मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजू खरे यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघात बेकायदेशीर वाळू, मुरुम आणि माती चोरीवरून प्रचंड नाराजी आणि संताप संताप व्यक्त केला. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत बोलताना आमदार राजू खरे हे म्हणाले, आपण दुष्काळी भागाचे पालकमंत्री झालात, पण आमच्या मतदारसंघात मुरुम, माती आणि वाळू उपसा होतोय. इथं सरंजामशाही पद्धत आहे. शासनाचा महसूल बुडतो. पन्नास हायवा टिप्पर सर्रासपणे चालू आहे. बीडपेक्षाही वाईट परिस्थिती मोहोळमध्ये आहे. तहसीलदार असलेल्या महिला अधिकाऱ्यांवर गाडी हल्ला के- केल्याप्रकरणी यावरही कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावर पालकमंत्री गोरे यांनी वाळू कारवाई दिसेल, त्यात कोणी अधिकारी कर्मचारी सहभागी असला तर त्याला सोलापुरात काम करण्याचा अधिकार नाही, अशी तंबी देण्यात आली आहे.
नुकतीच जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये तुम्ही एक विषय म्हटला की मोहोळमध्ये सरंजाईश आहे, एकंदरीत ती काय आहे, या संदर्भात कशा पद्धतीने तुम्ही आज आवाज उठवला?
नाही नाही, मोहोळमध्ये शासनाचा कोट्यावधी रुपयाचा महसूल बुडवला जातोय, म्हणून मी गेल्या चार दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांना भेटून एक त्यांना टीप दिली होती की अनगर या भागामध्ये कुरुंदवाडी नावाचं गाव आहे आणि तिथं किमान पन्नास हायवा टिप्पर आणि पाच ते सहा पोकलँड माझ्या आमदाराचं तिथं काम चालू आहे आणि जवळजवळ पंचवीस तीस एकर रान पूर्ण फोडून म्हणून नेला जातोय. तर तहसीलदार आणि तिथला सर्कल आणि तलाठी यांच्या संगनमतानं अनगरच्या हे चालू आहे. मी आमदार आहे, मी कलेक्टर साहेबांना तक्रार केल्यानंतर कलेक्टर साहेबांनी मुंबई सोलापुरातून स्पेशल टीम पाठवली आणि तिथं वाहनं जप्त केली आणि ते आता तहसीलदारच्या निलंबनाच्या कारवाईचा प्रस्ताव येईल.
अ, बैठकीमध्ये बोलताना तुम्ही असं सुद्धा म्हणालात की नाईलाजानं मला तुतारी हातात घ्यावी लागली, मात्र मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, त्यामुळे पुढच्या अ, पक्ष सोडण्याच्या विचारात वगैरे आहात.
म्हणून आज नाही नाही बाबा, बाबा कसं नाही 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 मी नाही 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 मी पवार साहेबांच्या पक्षाचा आमदार आहे, मी तुतारी चिन्हावर निवडून आलेलो आहे आणि मोहोळची जागा तुम्हाला माहिती होती की मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक होतो.
हम्म.
च नव्वद ते दोन हजार चोवीस असा चोवीस चौतीस वर्षाचा राजकीय प्रवास हा माझा शिवसेनेत झाला आणि ती ती जी जागा होती सेना भाजप युतीमध्ये ती पारंपरिक शिव शिवसेनेची जागा होती, पण महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये महायुतीमध्ये ती जागा अजितदादांकडे गेली आणि महाविकास आघाडीमध्ये ती जागा पवार साहेबांकडे गेली. शिवसेनेला तिथं पडलेली मतं जर आपण पाहिली तर दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीस या तिन्ही निवडणुकीत जर आपण पाहिला तर आठ ते दहा हजाराच्या फरकानं शिवसेनेचा उमेदवार तिथं पराभूत होत होता. आता मग शिवसैनिकामध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली होती आणि मग दोन्ही बाजूची शिवसैनिक आणि माझे काही मित्र कंपनी यांनी एक निर्णय घेतला की आपण विजयी जर व्हायचं असेल तर पवार साहेबांची तुतारी घ्यावी लागेल.
हो, शेत शेतकऱ्यांचा महत्वाचा देखील प्रश्न असला की पीक विम्याबाबत तुम्ही आता
नाही, पीक विम्याच्या बाबतीमध्ये तर सरकार मी माननीय पालकमंत्री महोदयांना सांगितलं की या पीक विम्या आणि कृषी खात्यातली काही अधिकाऱ्यांच्या संगनमतानं कोट्यावधी रुपये पीक विमा वसूल केला जातो, परंतु तो शेतकऱ्याला मिळत नाही. उदाहरणार्थ पाच ते सहा ठिकाणी माझ्या मतदारसंघात शेतकरी उपोषणाला बसले होते. तिथं सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं. या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते पालकमंत्री म्हणून त्यांना सांगितले बाबा आपल्याला डी पी टी सीच्या आराखड्याच्या बाहेर जाऊन आपल्याला काम करावं लागेल. तुम्ही दुष्काळी भागातून आलेला आहे, हा जिल्हा सुद्धा दुष्काळी आहे आणि त्याच्यावर पालकमंत्री सकारात्मक आहेत. जुने संबंध बी आहेत माझे चांगले, त्यामुळं आपल्या मतदारसंघाला, आपल्या जिल्ह्याला चांगले ते काम करते.
आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये रस्त्याचं देखील निकृष्ट असले देखील आपण वारंवार आवाज उठवत आहे.
नाही, कसं आहे की या या निकृष्ट ज्या कामाच्या बाबतीमध्ये मी लेखी पत्र दिलेले आहेत, अत्यंत कडक कारवाई करून ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करा. आता सुरुवात झाली, आता तर सुरुवात आहे.
ठीक.